नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी. आज 5 ऑक्टोबर 2025, पेरूचं 19वं मार्गदर्शन शिबिर चालू आहे. विषय खूप महत्वाचा आहे. जमिनीचा पीएच किती असावा, पाण्याचा पीएच किती असावा. पहिला विषय आपण कव्हर करतोय, पाण्याचा पीएच किती असायला पाहिजे, त्याचं महत्व काय असायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्यासोबत तज्ज्ञ जे आहेत ते त्यांची ओळख करून देतील आणि पाण्याच्या पीएचचं महत्व कसं कमी करायचं ते सगळं सांगतील. सर, तुमच्याकडे.
नमस्कार सर, मी किरण खेडकर. माझं MSc Entomology Rahuri कृषी विद्यापीठामधून झालेलं आहे. तर आज 19व्या मार्गदर्शन शिबिरामध्ये सरांनी मला बोलवलं, त्याबद्दल मी प्रथमतः सरांचे धन्यवाद मानतो आणि सर्व शेतकरी बंधूंचं हार्दिक स्वागत करतो. आपल्या फवारणीच्या पाण्याचा पीएच हा साधारणतः 5 ते 6 पाहिजे, पाण्याचा TDS हा 100च्या आतमध्ये पाहिजे आणि EC हा पाण्याचा मेन रोल आहे, तर तो पण तुम्हाला नियंत्रणात ठेवण्यासाठी आज आपण या शिबिरामध्ये पाण्याचा पीएच, जो फवारणीचा पाण्याचा पीएच हा पाण्याचा म्हणजे पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन हे किती पाहिजे, तर 5 ते 6 मध्ये कशा आणायचा, तर याच्यामध्ये आपण ॲक्वामॅजिक नावाचं एक औषध आहे, तर ह्या औषधाने पाण्याचा पीएच हा आपल्याला कमी करता येतो. तर पाण्याचा पीएच आपण आता मगाशी पाहिलं, तर ह्या पाण्याचा पीएच जो होता तो तुमचा 10 होता आणि तो पाण्याचा पीएच आपण हे औषध अर्धा ml टाकल्यानंतर हा पाण्याचा पीएच इथं तुम्हाला साधारणतः 5 ते 6च्या मध्ये कमी होतोय. बघा, दिसतोय तुम्हाला इथं. तुम्हाला ह्या पद्धतीने हे औषध प्रति 200 लिटर पाण्यासाठी 100 ml हे वापरायचं आहे आणि याची कॉस्ट साधारणतः 70 ते 80 रुपयापर्यंत 100 mlची कॉस्ट आहे. तर प्रत्येक फवारणीच्या पाण्यामध्ये ते तुम्ही वापरल्यानंतर तुमचे जे म्हणजे जे बुरशीनाशक आहेत किंवा कीटकनाशक आहेत याची इफिकसी तुमची वाढणार आहे, याचा लॉंग टर्म कंट्रोल तुमचा वाढणार आहे. याचा थोडासा एक्झाम्पल जर घ्यायचं असेल तर पाण्याचा हाफ लाईफ जे असतं, म्हणजे पाण्याचं जे बुरशीनाशक असते त्याचं एक्झाम्पल मी देतो. थायफिनट मिथाईल म्हणजे जे रोपो येतं तुमचं, तर ते जर तुम्ही 8 ते 9 pHला वापरलं तर ते 15 मिनिट काम करतं. ते जर 7 ते 8 pHला वापरलं तर ते फक्त 2 तास काम करतं. पण तो मॉलिक्युल जर तुम्ही 5 ते 6 pHला वापरला तर 28 तास काम करतं. म्हणजे याच्यावरून तुमच्या ते लक्षात येईल. हे गुगलवर आहे, efficacy of pH on spray solution ह्या वेबसाईटवर तुम्ही जाऊन त्याचं कुठला pHला कुठला मॉलिक्युल किती काम करतो हे तुम्ही बघू शकता. धन्यवाद सर.
धन्यवाद. महत्वाचं याच्यात सगळ्यांना समजलं पाण्याचा पीएच आणि त्यातल्या त्यात फवारताना औषध वाया नको जायला, याच्यासाठीचा हा आपण विषय घेतला. तुम्हाला सगळ्यांना समजलाच, पण तुम्ही सगळे जे बघतायत तुम्हालाही हा समजला नसेल किंवा समजला असेल तर त्याच्यासाठी मी सरांचा कॉन्टॅक्ट नंबर खाली टाकतो, तुम्ही त्यांना कॉल करू शकता. धन्यवाद, भेटूया पुढच्या विषयात.